श्री शिवाय नमस्तुभ्यं. मराठी dharmik कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज radhakrushna व रुक्मिणीची कथा ऐकणार आहोत. रुक्मिणीने श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, सर्व लोक radhakrushnaच का म्हणतात, रुक्मिणी कृष्ण का म्हणत नाहीत? श्रीकृष्णाने जे उत्तर दिले त्यामुळे रुक्मिणीच्या डोळ्यात अश्रुधारा वाहू लागल्या. त्याचबरोबर श्रीकृष्णाला राधेच्या पायाचे चरणामृत का प्यावे लागले? राधाकृष्णाची ही कथा तुमच्या हृदयाला नक्की स्पर्श करेल. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेल्या प्रत्येक नवनवीन कथा तुम्हाला ऐकता येतील. भगवान श्रीकृष्णाचा राधाशी विवाह झाला नसेल, पण त्यांच्या प्रेमाला सर्वोच्च स्थान मिळालेलं आहे. आजही लोक त्यांच्या अतूट प्रेमाची कथा खूप श्रद्धेने ऐकतात. राधाला कृष्णाचा आत्मा म्हटला जातो, म्हणूनच भगवान श्रीकृष्णाचे दुसरे नाव राधारमण असे सुद्धा आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की एक वेळ अशी आली होती जेव्हा श्रीकृष्णाला राधाच्या चरणाचे अमृत प्यावे लागले होते. चला तुम्हाला राधाकृष्णाच्या प्रेमाशी निगडीत एक गोष्ट सांगते. रुक्मिणी श्रीकृष्णाला म्हणते, सर्वजण radhakrushnaच का म्हणतात, रुक्मिणी कृष्ण का म्हणत नाहीत? श्रीकृष्ण म्हणतात, राधेचे प्रेम निश्चल, निष्कपट व निष्काम आहे. रुक्मिणी म्हणते, स्वामी, का माझे प्रेम पवित्र नाही का? मी सुद्धा तुमच्यावर निस्वार्थ प्रेम केलेलं आहे. त्यावेळी श्रीकृष्ण फक्त स्मित हास्य करतात आणि काहीच बोलत नाहीत. त्यानंतर ते एक लीला करतात. एके दिवशी नारद मुनी श्रीकृष्णाच्या दर्शनाला येतात व नारदांनी पाहिले की श्रीकृष्णाला डोकेदुखीचा तीव्र त्रास होत आहे. हे पाहून नारदांच्या हृदयात वेदना झाल्या. त्याने प्रभूला विचारले, हे प्रभू, या डोकेदुखीवर काही उपचार आहे का? ही वेदना माझ्या हृदयाच्या रक्ताने शांत झाली तर मी रक्तदान करून तुमच्या वेदना शांत करू शकतो का? भक्त नारद, मला कोणाच्या रक्ताची गरज नाही. माझ्या भक्तापैकी कोणीही त्यांच्या चरणाची धूळ किंवा चरणामृत माझ्या कपाळी लावल्यानंतर माझा त्रास दूर होईल. तर मंडळी, काही कथेमध्ये चरणाची धूळ तर काही कथेमध्ये चरणामृत असा उल्लेख आहे. त्यामुळे आपण कथेमध्ये दोन्हीचा उल्लेख केलेला आहे. नारदांनी मनात विचार केला, भक्ताच्या चरणाची धूळ तेही भगवंताच्या कपाळी, जो व्यक्ती असं करेल तो नरकात जाईल. हे सर्व माहीत असून सुद्धा नरकाचा भाग बनण्यास कोण तयार होईल? श्रीकृष्णाने नारदांना रुक्मिणीकडे जाऊन सर्व परिस्थिती सांगण्यास सांगितले, तर कदाचित रुक्मिणी तयार होईल. नारद मुनी रुक्मिणीकडे गेले. त्याने रुक्मिणीला सारा प्रसंग सांगितला. रुक्मिणी म्हणते, नाही नाही देवर्षी, मी हे पाप करू शकत नाही. आपल्या पायाची धूळ भगवंताच्या कपाळी लावल्यानंतर मला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. त्यानंतर देवर्षी नारद कृष्णाच्या बाकीच्या पत्नी होत्या त्यांना विनंती केली, तुम्ही तरी श्रीकृष्णाच्या कपाळी तुमच्या चरणाची धूळ लावावी. इतर राण्यांनी सुद्धा नकार दर्शवला, आम्ही या पापाचा भागीदार होणार नाही असे सांगितले. नारद परत आले. रुक्मिणीने बोललेले आणि सर्व राण्यांनी बोललेली हकीकत श्रीकृष्णासमोर मांडली. आता भगवान श्रीकृष्णाने त्यांना राधाकडे पाठवले. नारदांनी राधेला सर्व हकीकत सांगितली. हे ऐकताच श्रीकृष्णाच्या लाडक्या राधेने ताबडतोब आपल्या पायाची धूळ श्रीकृष्णाच्या कपाळी लावली. रुक्मिणी राधाला म्हणते, राधा, हे तू काय केलंस? तुझ्या पायाची धूळ भगवंताच्या कपाळी लावलंस, याचा परिणाम तुला माहीत आहे का? राधा म्हणते, मला नरकातही जागा मिळणार नाही हे मला माहीत आहे, पण माझ्या प्रियकरासाठी मी अनंतकाळ नरक यातना भोगायला तयार आहे. माझा कृष्ण ठीक व्हावा एवढंच मला माहीत आहे, बाकी मला कशाचीच पर्वा नाही. तिन्ही लोकांमध्ये राधेच्या प्रेमाची स्तुती का केली जाते हे रुक्मिणीला समजले. देवर्षी नारद त्यांनीही वीणा उचलला आणि राधेचे गुणगान गाऊ लागले. शेवटी चरणामृत घेतल्याने कान्हा बरा झाला. ही फक्त राधाच होती जिच्या प्रेमाने आणि खऱ्या भक्तीने श्रीकृष्ण लगेच बरे झाले. ही राधाचे निश्चल, निष्कपट आणि निष्काम प्रेमाची शक्ती होती की श्रीकृष्ण लवकरात लवकर बरे झाले. रुक्मिणीला समजले की राधेचे प्रेम कसे आहे. राधा कृष्णाचे प्रेम हे शब्दात सांगणे अगदी अशक्य आहे. श्रीकृष्णाशिवाय राधा अपूर्ण आहे आणि राधेशिवाय श्रीकृष्ण अपूर्ण आहेत. हिंदू धर्मात राधेश्याम किंवा राधे कृष्ण हे शब्द अतूट प्रेमाची ओळख मानले जातात. जरी त्यांचे एकमेकाशी लग्न झाले नाही तरी ते नेहमीच एकमेकाच्या नावाने ओळखले जातात. कृष्णाच्या आधी राधेचे नाव घेतले जाते. तुम्हाला राधाकृष्णाची ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका राधे कृष्ण. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेल्या अशाच नवनवीन कथा तुम्हाला ऐकता येतील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यं.